Bharti, PESA Bharti, PESA Bharti आमच्या हक्काची, PESA Bharti आमच्या हक्काची, पेसा सतरा संवर्गाच्या नियुक्त्या, पेसा सतरा संवर्गाच्या नियुक्त्या, पेसा सतरा संवर्गाच्या नियुक्त्या, आमच्या ग्रामसेवकाच्या नियुक्त्या, आमच्या तलाठ्याच्या नियुक्त्या, आरोग्य सेविकेच्या नियुक्त्या, आरोग्य सेवकांच्या नियुक्त्या, आमच्या शिक्षकांच्या नोकऱ्या, आमच्या शिक्षकांच्या नियुक्त्या. अरे PESA Bharti आमच्या हक्काची, अरे PESA Bharti आमच्या हक्काची. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? मित्रांनो, पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पासून आपण यवतमाळ जिल्ह्यात जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आपण पेसा भरतीच्या नियुक्त्या मिळवण्यासाठी आपण साखळी उपोषणाची सुरुवात केलेली आहे. मित्र हो, आपण ऑगस्ट महिन्यामध्ये सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस, तीस तारखेला आपण या जिल्हा परिषद समोर आंदोलन आणि उपोषणासाठी बसलो होतो. माननीय महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब यांनी आपल्याला पंधरा सप्टेंबर पर्यंत तुमच्या हातात नियुक्ती आदेश राहील असं आपल्याला सांगितलं आणि अशा पद्धतीचं आश्वासन दिलं. परंतु त्यांनी पंधरा सप्टेंबर गेली, आज अठ्ठावीस सप्टेंबर आहे, परंतु कुठल्याही प्रकारचे पेसा नियुक्तीचे आदेश आतापर्यंत आपल्याला मिळालेला नाही. म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री लबाड बोलतात, खोटं बोलतात हे यावरून सिद्ध होते. आणि जर अशीच भूमिका आपल्या आदिवासी समाजाबद्दल, पेसाबद्दल जर ते घेत असतील तर कुठेतरी आपल्या समाजाने, आपल्या आदिवासी बांधवांनी पेटून उठलं पाहिजे आणि सरकारला जाब विचारायला पाहिजे की तुम्ही नेमकं कोणासोबत आहात, आमच्या आदिवासींसोबत आहात का बिगर आदिवासींसोबत आहात. मित्र हो, सतरा सप्टेंबर सतरा जुलै दोन हजार सतरा रोजी जो विशेष पदभरतीचा विशेष पदभरतीची सर्वोच्च न्यायालयामध्ये सुप्रीम कोर्टामधून जेव्हा आदेश आले की विशेष पदभरती झाली पाहिजे, आदिवासींच्या बोगस आदिवासींनी बळकावलेल्या जागा या मूळ आदिवासी लोकांना देण्यात याव्यात, हा आदेश सुप्रीम कोर्टातला असताना सुद्धा आपल्या आदेशाला त्या आदेशाला सुप्रीम कोर्टाच्या आदेशाला आपलं महाराष्ट्र सरकार केराची टोपली लावत आहे. आणि पेसा भरती संदर्भात जेव्हा कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये कुठल्याही पद्धतीचा स्टे नसताना तरीसुद्धा सुप्रीम कोर्टाला समोर करून आपलं महाराष्ट्र सरकार आपल्या पेसा भरतीच्या उमेदवारांना डावलत आहे. म्हणजे जर एकीकडे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची अंमलबजावणी स्वतः करत नाही आणि सर्वोच्च न्यायालयाला समोर ढकलून पेसा भरती ही पुढे पुढे तारीखवर तारीख आम्हाला देत आहे आणि आम्हाला कुठल्याही पद्धतीच्या नियुक्त्या या अजूनपर्यंत मिळालेल्या नाही आहेत. मित्रांनो, आपल्या सतरा संवर्गाच्या पदभरतीमध्ये इतर समाजाच्या लोकांनी सुद्धा आपल्यासोबत अर्ज केले, आपल्यासारखी आपल्या एवढी फी भरली, त्यांनी परीक्षा दिल्या, आपल्यासोबत ते सुद्धा पास झाले, परंतु ते लोक नोकरी करत आहेत, पगार उचलत आहेत. परंतु आपल्या आमच्या आदिवासी पेसा समाज पेसा बांधवांना फक्त का आंदोलन आणि उपोषणच करावं का? हा माझा या सरकारला, या महाराष्ट्र सरकारला माझा एक सवाल आहे की हे सरकार नेमकं संवैधानिक बाजू मांडून आमच्या आदिवासी पेसा बांधवांना न्याय का देत नाही? आणि जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आमचं हे उपोषण आंदोलन थांबवणार नाही आणि आमची भूमिका आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम राहू असं मी जाहीर आवाहन.